नाही नाही, पडू दे आता मान मान.
वर चल चल इकडं.
हा हा.
अयो, तुला झालं तरी.
चांगला आला.
हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? मी पण आहे मजेत. तर आज आहे सरांचा बड्डे आणि मला पण जायचं आहे एका ठिकाणी हळदी कुंकवासाठी. संध्याकाळी घरीच ठेवलेली आहे पार्टी, पण हळदी कुंकवाला जाणं पण गरजेचं होतं. मैत्रिणीच्या घरी हळदी कुंकू आहे, तर मी निघालेली आहे हळदी कुंकवासाठी. बेसिक तयारी केलेली आहे. आम्ही काही बाहेर जाणार नाही आहोत आज, आम्ही घरीच पार्टी करणार आहोत, कारण सगळ्यांची तब्येत थोडीफार खराब आहे आणि बाहेरच्या खाण्याने अजून खराब होते. तर आता सासूबाई लागलेल्या आहेत स्वयंपाकाला आणि मी निघाली आहे हळदी कुंकवाला.
बाकीचं काय नाही, निवांत. हा, तेच तेच. हम्म. हा.
तर सरांसाठी गिफ्ट म्हणून मी घेतलेलं आहे हे स्मार्ट वॉच आणि खूप युजफुल आहे हे, मल्टीफंक्शन आहे त्याच्यामध्ये. तर त्यांना अजून मी दाखवलेलं नाही आहे, तर घेऊन ठेवले.
चार झाले ना? पाच होय, पाच होय, पाच
चढ रे.
तसं सहा झाले मग.
तुझा बर्थडे.
आपण पहिले दोन्ही
काय पण तुम्ही काय पण
पंधरा तारखेला आता.
चौदा तीन म्हणजे दुसरं
नाही, पंधरा पर्यंत ताण.
खत चुकीच नाही पडलं. पाऊस पाऊस झाला, खत खत भरलं, पाऊस आला, दुसऱ्याच दिवशी पाऊस आला.
माहिती चाकू आहे.
त्याला काय करणार आपण, काय करू शकतो?
वाया गेलं.
Power on.
पण तेव्हा बाग भरायचंच होतं ना.
Get ready to code to the future. Bluetooth mode.
तू काय बघितलंय मोबाईल?
लावायचं. मला काय वाटलं की आई कोणच फोटो दाखवतो.
ए पाऊस झाला तिथं बस ना.
चल बा, पप्पा पशी बस. नंतर.
असं काय लावलंय तू?
हे काय?
तुझ्या आत्याने काय लावलंय?
काय काय काय?
शूटिंग घेते तू?
तिला म्हणलं तू लावलंय काय नेमकं?
तू फोटो घेते का?
तू फोटो घेते.
सरकीच फोटो होत ते.
लावलं काहीतरी.
चांगलं आहे का? एवढं जवळ नको.
थोडं लांबून घेते ना असं.
केस आधी मागं बांध.
चला.
Jingle bell jingle bell.
आईने केला, आईने केला. आई म्हणे आम्ही असंच करतो.
हो, लावा बरं धरणा धरणा.
केकच झाला होता डायरेक्ट.
बर बर.
आम्ही तिच्या भांगाला हसतोय, ती कशी दिसती.
साखर आणून थोडी तोंडात घालायला.
अगं मी ना पिना लावले, लय छान दिसते होय गं माई.
साईडला गेलाय आज जरा थोडा, मधून नाही आला.
हा हा द्या बाई, द्या ना बाई.
बघायचं मग तिथं नाही का?
द्या.
तुम्ही पाहिलं होतं का? केस होते का? ते मागच्या वर्षी नाही काम केलं
थोडी या कोण काहीच नाही.
चिऊ, फोटो काढ ना बाई, फोटो काढले का तू?
मुद्दाम एका
घे गं वहिनी वाटी.
फोटो घे, फोटो. तोंडाला आपण नाही ना कुठे केक आला मागून. शिव, फोटो घे. इकडून घ्या आता, इकडून हा, इकडून.
बाईचं का येणं झालं असतं योगा योग.
हा, इकडे बघायला आता, इकडे बघा बाबा.
साडी किती छान येते.
हा, तसा बघ ना कलर.
डार्क कलर आहे ना,
हम्म.
ग्रीन दिसते.
हा,
बोल.
कोण राहील?
मामी राहिला ना, मामी घ्या ना.
कोण? काकू हा नाही हो.
माझं
शूटिंग मध्ये नाही आले.
नसन आले. सगळ्यात अगोदर केलं ना, मग सुरू नव्हतं केलं मी शूटिंग.
शूटिंग मध्ये नाही आले ते मी राहू दे.
दोन मिनिटं.
सगळ्यांचं घेऊ ना.
मी
तिकडे चालू.
This song is dedicated to my best friend.
वळवळ
पाय पड.
फोटो काढ आधी.
उद्या पेपरमध्ये येतो.
पाय पड- नाही, नाही, पडू दे आता. मान मान.
तिला एवढं कुठं चावलंय का?
अरे त्या गांधी माशा नव्हत्या चावल्या बाई शाळेत.
एवढे?
हो, कानाला आणि त्याला नव्हत्या का चावल्या? लई चावल्या होत्या.
एक, दोन.
कानात पण चावली होती.
खूप खूप कानाला पण चावली होती तिने. ते खाजून खाजून दुखत असे केले तर.
झोप लागली होती काय तुला एवढा चौस? होय.
मावळा टाइम आहे. जवळून काढ ना, उभं काढ ना जवळून.
शाळा उठली आणि त्या याच्यापाशी आले आणि डायरेक्ट आलो.
एवढं नको जवळून.
हा, ठीक आहे, ठीक आहे, एवढं छान आहे.
ते मास्तर लोक म्हणते घरी जाऊन बघ काय आहे.
मावळा धर. जा, जा.
जा बा पप्पाला.
तुला यायचं?
जा बा.
उलट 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 चाललं.
सुख करता दुकान.
कोण काढ फोटो.
काढायचे तेव्हा आहे ना नाणी.
इकडे बघा. आई सरळ बस. हा भाऊ मान सरळ करा. इकडे इकडे इकडे. हा
आई त्या साहेबांच्या बायको सारखे चष्मा सुमन काकू सारखे.
हा हा सुमन काकू सारखे दिसता
आईचा आईचा नंबर लागला त्याच्या पाठीमागे चष्म्यामुळं.
बस का, उठा का?
झालं का? झालं.
पुढं सरकून बसली मग.
नाही, चांगलं आलंय, चांगलं आलंय.
उभा राहा काय?
झालंय का?
घे घ्या ना केक कापून. नाही नाही बस घे केक कापून
फोटो घेऊन तुमचा एक एक
नंतर
हम्म, हम्म, हम्म. चालेल चालेल.
हा
हा हा हा. चिवजा.
चल जेऊ. हातात धरा, हातात धरा, पप्पाच्या पप्पाच्या हातात धरा.
Birthday to you.
हे काढा, ते टाकून दे, काढून दे.
नुसते ऍक्शन करा.
कपडे घाल, हे हे काढून घे.
ती एक
घ्यायचं ना, घेते घेते बाळा, तुला घेते.
काय काय झालं काय झालं? घेत नाही तुला, तुला घेत नाही, तुला घेत नाही.
लय आशाने बघते बाळा, तुला आत घेते.
हा हा
हा घेते घेते घेते.
आमचे बाळ आलेच नाही, आमचे बाळ आलेच नाही. हा माई, आमचे बाळ आलेच नाही, कॅन्डी माग आलेच नाही आज.
हम्म. ओळखते ओळखते.
यायचं यायचं तुला बर्थडेला. हा पप्पाच्या बर्थडे. हा चल चल चल.
<laughs>
हसू.
हॅलो हॅलो हाय हाय. हा पागे पागे.
पा घे घे पा पा.
हा हा
<laughs>
चला चला चला, हे घे, मी ना केक आहे. यायचं म्हणते ना, सोड म्हणते ना, सोड म्हणते ना,
हम्म, घेते ना तिला घेते. कुकी डोकं ती सारखी.
यायचं म्हणते. हा, घाला केक.
एकदा केक घेतला का तिला जवळ घ्या.
तुमच्या काढा दोघी दोघीचा फोटो घ्या दोघी
राईस होती माई, मी खाल्लाय, ती खाऊन घे.
थोडी काहीच नाही करणार.
तिथे जाऊन बसणार तिच्या तिच्या जागेवर.
सोडा बरं.
सोड म्हणते, तिला सुद्धा कळतोय बघ ना,
मानायचं मानायचं.
माने सोडू
तिला सुद्धा.
हा
काही करणार नाही ना बाकीच्या?
हा हा माने. नाही नाही नाही, काहीच नाही करत ती.
थांबा एकच मिनिट, एक उभा घेते.
थांबा, ते हाताने पाहणं सोडा म्हणती. थांब बाळा थांब. कुठं गेलं माण्याचं कुकी? खाली गेले पार. थांब, इथं इथं कडा आहे, आकडा कडक.
कसं काढायचं? अरे इकडे थांब.
चल ये चल ये.
इकडे चल, ये चल.
बस खाली, बस बस. हा, बस खाली, चल बस.
ये खाली बस.
अरे
हा, ती बस तिथं काही नाही.
बस खाली, खाली बस, चल
बस बस खाली.
चल बस खाली.
इतके तुम्हाला आले तर त्या बघ मीनालाच धरायचं.
ओके.
मीनाच अयो तुलाच धरायचं रे.
हॅलो. बस, चावायचं नाही, चावायचं नाही, चावायचं नाही, चावायचं नाही.
नाही चावत, चावत नाही. लाड.
तिला तुलाच धरायचं.
नाही, छोटं काढ काढ.
ओके, शांत.
तुलाच धरायचंय
मिठी मारावं लागेल.
ओ ओ ओ ओ काय काय काय?
बोलावं ना तिला.
बांधलं होतं तुला.
ओ ओ ओ
हातावर धरायचंय तुझ्या.
चावलं बरं का?
हे?
चावलं.
थाप थाप.
चावायचं नाही. नो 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 नो.
सोड सोड सोड.
सोडा आता, दे खाली सोडून, दे खाली.
ते माझ्या अंगाला वास येतो ना.
ए
नाही नाही, ती काही ती भागवत कॅन्डी मॅगीचा वास येतो ना माझ्या अंगाला,
हम्म हा.
हा
त्याच्यामुळे तसं करते. यांना तरी
शांत. ओके.
हं, तिला जा- तिला म्हणा वर ये एक मिनिट म्हणा ना.
खाली बैठ तिथं.
थोडा वेळ केली जाईल बाहेर ती.
एक फोटो काढू करून घ्या.
तू ये इकडे, चल चल, वर चल, चल इकडे चल.
हा हा <laughs> घ्या फोटो. आणू आणू.
इकडे बघ, आईकडे बघ, आईकडे बघ.
पटकन पटकन काढा. चल चल घे मग.
हॅपी बर्थडे कर, हॅपी बर्थडे कर.
काय कर मला
सेकंड कर.
सेकंड कर.
म्हणजे हॅलो कर, हॅलो कर, हॅलो हॅलो दे,
मागच्या वेळेस किती छान केलं तर. हॅलो दे, हॅलो दे, हॅलो दे.
हॅलो.
हॅलो हॅलो कर, हॅलो.
कुकी हॅलो दे.
माझं सगळं तोंड साठलंय, माझं तोंड
दिला
लय वेळ झाला.
साठलंय.
ते वाईट तिथे बांधून
ते तिला बांधून ठेवल्यामुळे हे झालं चिरडल्यावर.
ते चिरडले, ते लाड असते तिथे. चला बाहेर चला चला.
हं, तिला एव- एवढी एवढी पापडी द्या आता तिला. हं खाती ती. हं, खा.
जा.
हं. धर ना तू हातात धर ना.
या उठे.
हात मग धुवून दे मी हं. आणि चला आता तिला बाहेर देते.
तू आई आई
चला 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 आता चला चला.
आईकडे जा, चल जा आईकडे, आईकडे जा, चल.
तुझा काढायचा का माहिती फोटो?
बसा बसा.
कुकी चू काढ गे.
जा ना माऊ, माऊ जा ना, जा बाई.
चल मग.
जा माऊ, माऊ तू पण तू पण जा बाई, जा ना.
हे काढते मी तुझ्या.
ते आजी करते.
जा पळ. आता कुकी देईन का तुला बसून? आईच्या तिकून बस, आईच्या तिकून बस.
हम्म.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star
हो, family पूर्ण झाली.
<laughs>
इकडे बघ, इकडे बघ.
इकडे बघ, हे बघ.
आली.
चल इकडे पटकन चल, कुकी वरती चल. चल, फोटो काढायचे, चल पटकन चल. बघ तिकडे तिकडे. हा, नीट बस. पुढं बघ, पुढं.
शांता.
आजी काय करते बघ आजीकडे.
समोर बघा फक्त. हा, छान बसले. कुकी, I cookie, I. हा.
हॅलो दे, हॅलो दे, हॅलो हॅलो दे.
चल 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 इकडे.
जा बाहेर बाहेर. हा.
हात धुवून काढ.
किती छान बसलेला.
ए, चल.
तिला बाहेर काढा.
जाऊ दे.
काय नाही, काय नाही, जाती बाहेर, दार उघडायची जाती.
स्टॉप करा.
कोण काढताय?
मला वाटलं तुमचं सगळ्यांचं काढायचं आहे. हा बाई.
उभा काढ.
ते कमी करा.
जवळून घेतलं.
हा, जवळून घे ना. असं जवळ हे करा ना जवळ. असं फिंगर नाही करायचं. जेवढं पाहिजे तेवढं घ्यायचं.
इकडे चांगले होते, इकडे सगळे काळे आले.
हा, या तुम्ही. शर्ट खाली ओढा.
फोटो रेडी म्हणल्यावर पोटात घेतो काय?
हात ओढायचं फक्त. रेडी म्हणून.
रेडी म्हणायच्या आधी.
आली बाय
चुप.
हा, यायचंय. तुम्ही आता तसेच या. हो, दादा, तुम्ही.
चल रे.
हा, एक काढ, एक. हा, ये.
फोटो येणार तुम्हाला काढ. तिने फोटो हा बाई. तुला नाही द्यायचं का? नाही?
हा? मी
तुमचं मामाचं लईच कॉम्बिनेशन झालं बाई.
हा, मॅचिंग झालं.
हा, शेवट लास्ट लास्ट.
माझा बापाचा काढा. नाही, तुमचा
काय तसंच आहे. फक्त नुसतं असं घुमावं.
माझा पप्पांचा काढ ना.
व्हिडिओ करू बंद व्हिडिओ.
मई.
चांगला.
तर असा साध्या पद्धतीने घरगुती मस्त बड्डे सेलिब्रेट झाला सरांचा. आणि बाहेर जाणं टाळलं आम्ही, कारण सगळ्यांनाच खूप सर्दी खोकला बऱ्या खूप दिवसापासून चालू आहे बऱ्याच प्रमाणात. तर घरीच सेलिब्रेशन केलं, मस्त वाटलं. सगळेजण एकत्र येतात ह्या निमित्ताने. आई पण आलेली होती माझी आणि माझ्या जावेची आई पण आलेली होत्या, कारण त्यांचंही त्या पण आजारी आहेत, ट्रीटमेंटसाठी त्या आलेल्या होत्या इकडे. तर योगायोगाने त्याही बड्डेसाठी हजर होत्या. खूप छान वाटलं, सगळे एकत्र होते आणि खूप छान सेलिब्रेशन झालं. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्लॉग जर आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत घेते तुमची रजा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. Bye bye.